लोकल के लिए सब। वही मैं आपको बता रही।
मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग मी आजचे आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री 9:58 नंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सकाळी 10:41 नंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. मध्यरात्री 12:46 नंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 11:42 नंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:58 नंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:54 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:45 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे श्रवण नक्षत्रे शिवयोगे गरज करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:41 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला काही धार्मिक विधी आटोपण्यासाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय होण्याची शक्यता राहील. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग याविषयी बोलूया. आज प्रदोष आहे मित्र, त्यानंतर शिवरात्री आहे व उद्या अमावस्या असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. मित्रांनो, अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, चांगला दिवस नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष, जे शिवभक्तगण या प्रदोष व्रताचे आचरण करत असेल त्यांनी नियमात राहून उद्याचा प्रदोष व्रताचा जो काही धार्मिक विधी आहे तो संपन्न करायचा आहे मित्रांनो. आणि दिवसभर मंत्र जप करायचा आहे, तिखट मीठ खायचे नाही, फळांचा रस किंवा दूध व दुधाचे पदार्थ आपण घेऊ शकता मित्रांनो. आणि सायंकाळी शुचिर्भूत होऊन आपल्याला प्रदोष काळामध्ये जवळच्या जागृत शिवलिंग मंदिरामध्ये जाऊन, शिवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर 16 उपचारांनी पूजा करायची आहे मित्रांनो. हे लक्षात घ्या, हे दरवेळी मी आपणास सांगत असतो मित्रांनो. आणि त्यानंतर त्या ठिकाणी मंत्र जप वगैरे करून आपल्याला जमलेल्या भक्तांना प्रसादाचे वाटप करून मग आपल्याला घरी यायचे आहे आणि घरी येऊन मग आपण तो उपवास सोडायचा आहे. हा प्रदोष व्रताचा साधारण विधी आहे. यामुळे भगवान शिवाची कृपा आपणास प्राप्त होते. मित्रांनो, यानंतर रात्री 10 वाजल्यापासून चतुर्दशी अर्थात महाशिवरात्री, शिवरात्री आहे पण माघ महिन्याच्या शिवरात्रीला महाशिवरात्री असे म्हटले, कारण या महाशिवरात्रीला भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह संपन्न झाला म्हणून ही महाशिवरात्री आहे. शिवलिंग पूजन आपण मध्यरात्री 12:25 ते 1:13 पर्यंत करायचे आहे. हे महाशिवरात्रीचे मुख्य प्रमुख असे लक्षण आहे मित्रांनो आणि पूजा विधी आहे. हे जर आपण करत नसाल तर आपल्या महाशिवरात्रीला करण्याला किंवा बोलण्याला काही अर्थ राहणार नाही. रात्री 10 वाजेनंतर भद्रा योग आहे हे लक्षात घ्या. हा अशुभ काळ आहे, तो दुसऱ्या दिवशी पण राहणार आहे, ते उद्याच्या पंचांगात आपणास मी सांगतो. तेव्हा या अशुभ काळामध्ये शुभ कार्य वर्ज्य आहे. तसं तर उद्याचा वर्ज्य, क्षमा करा, आजचा वर्ज्य दिवस आहे, कारण प्रदोष आहे म्हणून अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जर विशेषत्वाने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल, आता प्रदोष व्रत आहे म्हटल्यानंतर आपल्याला जर मंत्रजप आपण करत असाल, तसा संकल्प असेल आणि त्याचे हवन वगैरे करणार असाल तर अवश्य करू शकता मित्रांनो. पण हे प्रत्येक प्रदोषच्या समयी आपल्याला हे करायचे आहे हे लक्षात. एकाच प्रदोषला किंवा दोन प्रदोषला करून उपयोग नाही, कारण ते सातत्य टिकणं महत्त्वाचं. सातत्य नाही टिकलं तर दोष लागतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये अवकाश आपण महत्वाची जी कामे ती वर्ज्य करा, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण शक्यतो त्यात यश प्राप्त होते, कारण राहूचा प्रभाव आहे तो. जर आपल्याला यश मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण नसेल तर मग मात्र आपल्याला इतर वेळेमध्ये ते संपन्न करावे लागतील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महाशिव.